अतिग्री येथील संजय घोडावत विद्यापीठानं स्वयं एन पी टी ई एलतर्फे म्हणजेच I I T मद्रासतर्फे आयोजित जानेवारी एप्रिल दोन हजार पंचवीस सत्रात उल्लेखनीय यश संपादन केलं. Top two hundred active local चॅप्टर्समध्ये आपलं स्थान निश्चित करून ए या विशेष श्रेणीत युनिव्हर्सिटीनं राष्ट्रीय स्तरावर हजारो लोकल चॅप्टर्समधून निवड होऊन उल्लेखनीय स्थान मिळवलं आहे. एकोणीस जुलै रोजी I I T Mumbai येथे हा सोहळा पार पडला. या सत्रात युनिव्हर्सिटीमधून एकूण पंधराशे नव्याण्णव विद्यार्थ्यांनी N P T E L कोर्सेसमध्ये सहभाग नोंदवला. त्यापैकी एकवीस विद्यार्थ्यांना गोल्ड सर्टिफिकेट, चारशे एकोणीस विद्यार्थ्यांना एलिट, एकशे बेचाळीस विद्यार्थ्यांना सिल्व्हर तर तीनशे ब्याण्णव विद्यार्थ्यांना यशस्वीरित्या कोर्स पूर्ण करून प्रमाणपत्र प्राप्त केली. तसेच वीस विद्यार्थी टॉ कोर्स टॉपर्स ठरले. या यशामध्ये एस पी ओ सी आणि विद्यापीठाचे कोर्स समन्वयक प्राध्यापक निलेश विजय सबनीस यांचं योगदान अत्यंत महत्त्वाचं ठरलं. त्यांना एन पी टी ई एलतर्फे विशेष प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. यासोबतच प्रत्येक विभागातील विभागीय समन्वयकांनी विद्यार्थ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करून या यशात मोलाची भर घातली. कुलगुरू प्रोफेसर उद्धव भोसले यांनी विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांचं अभिनंदन केलं. ते म्हणाले की या यशामुळे संजय घोडावत विद्यापीठाची शैक्षणिक गुणवत्ता राष्ट्रीय स्तरावर पोहोचली आहे. तसेच पुढील स्तर पुढील टप्प्यात डबल ए किंवा ट्रिपल ए श्रेणी प्राप्त करण्यासाठी आत्मविश्वास मिळाला. तसेच सर्व डीन आणि विभाग प्रमुखांचं अभिनंदन करत उत्कृष्ट सहकार्याबद्दल कौतुक केलं. चेअरमन संजय घोडावत व विश्वस्त विनायक भोसले यांनी देखील सर्व शिक्षक वर्ग व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन केलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.